तर नमस्कार मित्रांनो, आता तुम्हाला तर माहितीच आहे, 5 6 हे 7वा दिवस आहे आज म्हणजे दवाखान्यामध्ये येऊन. आणि हे जे भाऊ दिसतात ह्यांचं पण बाळ आयसीयूमध्ये आहे आणि आपलं पण बाळ आयसीयूमध्ये आहे. तरी भाऊ लय लांबून आलेले आहेत आणि आपल्या आधीपासून आले. किती दिवस झाला हो भाऊ तुम्हाला येऊन?
साधारण होते आता 12-13 दिवस.
बघा 12-13 दिवस झाला तरी अजून पण सुट्टी नाही आणली. आणि आपल्याला तर आता फक्त 7 दिवस आहेत. मग आपल्याला कधी सुट्टी द्यायची ती तर काय माहीत नाही, केव्हा सुट्टी द्यायची आहेत काय नाही. इथंच आता रोज रोज तुम्हाला माहिती आहे एकदम असं ही वाटायला लागले, बोर होऊन वाटायला लागले. रोज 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 इथं बसून एकदम करपणा पण झालं आहे काय नाही. एकतर काल पण सण होता, आज पण सण आहे होळीचं. म्हणजे आपलं नशीबच हे आहे. मला वाटलं होतं की हो सण आला तरी घरी जाताल, सण नाही बघा काय नाही. इथंच रोज हे भाऊ तर लय लांबून आहे, 70 किलोमीटरहून. दवाखाना पण चांगला आहे म्हणून सगळ्या परिसरामधले ही येतात लोक इथं येतं, कारण की दवाखाना लय भारी आहे. आणि ही तर 70 किलोमीटरहून आहेत, आपण तर फक्त 30 किलोमीटरहून. आणि डब्याचं पण लय अवघड आहे, कधी मध्ये मला तरी भाऊ आणतंय, पण एका पैसा जात आहे इथं. दवाखाना चांगला आहे म्हणून इथं सगळेजण. आता साक्षीला आज सुट्टी झाली पण बाळाला काही सुट्टी नाही झाली, कारण की साक्षी इकडं होती इकडल्या दवाखान्यामध्ये आणि इकडं होतं बाळ. तर आता साक्षीला इकडून मी सकाळी आम्ही काय केलं आहे तिकडे नेलं आहे साक्षीला. आणि आता बाळाला कधी होती काय माहिती सुट्टी, म्हणजे अजून काय आम्हाला सांगितलं पण नाही आणि मध्ये पण जायला काय अलाउड नाही, त्याच्यामुळं तर आम्हाला पण काय माहीत नाही. आम्ही इथंच आता बसतो, इकडं आहे तिकडे आता बसायला लागलो, मी तर बोर व्हायला लागले. सण पण सणाला पण जावं जाईन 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 वाटलं सणाला तरी. आता साक्षीला आज सुट्टी झाल्यामुळं मला वाटलं लावतात काय की घरी, म्हणून आता वाटलं होतं. मग मी मला वाटलं 100% आता जा म्हणतात काय घरी, पण घरी नाही म्हणले जा. तिथं बाळ जे आहे आपलं, त्या बाळाच्या तिथं बाहेर आहे सगळ्या लेडीज आणि बाळ आहे ते आयसीयूमध्ये आहे. म्हणजे बाळाला आता दूध चालू केलं या आपल्या. आणि ह्यात भाऊचे तर म्हणजे 12 दिवस झालं ना अजून दूध ही नाही काही, सलाईनवर नाही काय. एवढ्या लांबून भाऊ आलेत. आणि ह्यांच्या पण बाळाची एकदम कंडिशन आता सध्या तर ही आहे आणि कसा लाईन. आणि ती आपल्या पण बाळाला 3 का काही दिवस बाळाला दूधच नव्हतं, 3 दिवस. आणि 3 दिवसानंतर पुन्हा सुरू केलं आहे दूध. आता एकदम बोर व्हायला लागले तर रोज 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 इथंच बसायचं बाहेरच, काय ही व्हायला लागली नाही का बोर. आता घरी जायला पण आता काय माहिती, आता मी पण जावं म्हणलं घरी, पण आईला एकटीला काय समजायचं नाही तर त्याच्यामुळे मी बसलोय. साक्षीला झाली सुट्टी पण बाळाला नाही. बाळामुळं पण आता बाळ जर चांगलं असतं तर म्हणजे बाळाला जर काही नसतं थोडा पण प्रॉब्लेम तर आतापर्यंत आम्ही घरी गेलेलो असतो.
तुम्हाला काय म्हणले का नाही केव्हा जायचं काय नाही घरी?
बघू आता काय म्हणते डॉक्टर.
नाही का काय म्हणले काय? ही पण अशीच बस येत. आम्ही दोघं आता ओळख पडली आमची. आम्ही तिकडं हॉटेल करी सकाळी नाश्त्याला ही आम्ही दोघं जातो, इकडे तिकडे फिरतो. ह्यांनी पण काही सांगितलं नाही अजून. बाळाचं जरा ही आहे ना अजून सलाईन चालूच आहे, काहीच नाही म्हणजे अजून ह्यांचं अजून बरेच आहेत असे की बाळ आहेत लय म्हणजे म्हणजे आयुष्यामध्ये आपलं म्हणजे एकट्याचंच नाही बाळ. आणि दवाखाना एकदम चांगला आहे आपल्या परिसरातला, त्याच्यामुळं सगळं म्हणजे नाव पण गाजलेलं दवाखान्याचं, एक नंबर दवाखाना आहे. आता ऊन तर किती वाढायला लागलं आहे, म्हणलं जाईन पण काय नशिबात नसल्यास काय करावं, इथंच बसायला दिवसभर. एक टाईमचं हॉटेलचं खाण्यानं काय पोट भरतंय का काय का नाही. ते पोहे पोहे खायचे आणि बसायचं काही नाही. म्हणजे इथं आता साक्षीला पण साक्षीला फक्त डबा आणता, साक्षीला आहे आई खाते पण तीन तीन टायमाचा आता कुठला म्हणजे इतक्या लांब तीन टायमाचा काय डबा आणणं होतंय का काय. हे तर भाऊ एवढं लांबून आले तर ह्यांनी तर डबा नाही, तेवढं 12 दिवस झालं बाहेरचं खायचं, पैसे तेवढे पैसे म्हणजे काय आता हे काय आपल्यासारखे गरीबच आपण मी पण गरीब ती पण गरीब, तेवढ्याले पैसे आणि अजून किती दिवस होते काय माहिती, पण तेवढ्याले महिना महिना दोन दोन महिने पैसे पण नसतेत काय नाही, गरीबाचं अवघड आहे. आता मी जाऊन येणार आहे आता गावाकडं, एकदा बघतो एकदा गावाकडे जाऊन एक दिवस तिकडे मुक्काम आणतो, आईला सांगतो आणि हे करतो. आता उद्या काय मी व्हिडिओ नाही टाकणार, आता मी गावाकडे जाणार आहे म्हणून व्हिडिओ पण नाही येणार काय नाही आपला. <coughs> उद्या रविवार आहे, उद्याचा बाजारचं काहीतरी जातो गावाकडे जरा. इथं पण काय करमान झालंय, इथं काय आहे, उठलं की उठलं दवाखान्याच्या बाहेर इथं बसावं लागतंय झाडाखाली, आणि नाश्ता करायचा, नाश्त्यानं पोट भरत नाही. तीन तीन टायमाची एका एक नाश्त्यावर दिवस दिवसभर काढायला लागला आम्ही, ती आमच्या आम्हाला माहिती आहे. मला वाटलंच होतं 100% वाटलं आता साक्षी सुट्टी झाली म्हणलं की बाळाला पण देते, पण बाळाचं अजून काही सांगितलंच नाही आणि बाळाला विचारलं पण अजून काही सांगितलं नाही, त्याच्यामुळे इथंच चल जायचं का कुठं काय गार बीर प्यायला.
जाऊ की.
हां आता आता काहीतरी गार प्यावं थोडं, म्हणजे जरा बरं वाटेल. एकदम हे झालं आहे उन्हानं. आता आज सणामुळं पण दवाखाना ही आहे बंद आहे, म्हणजे हे काल दवाखाना चालू नाही, म्हणजे पेशंट ही तर आहेत पण दवाखाना चालू नाही, सुट्टी आहे आज. सगळ्या दवाखान्याला सुट्टीच आहे ना आज, म्हणजे ते हां त्या होळीमुळं हा हो म्हणजे खालचा दवाखाना बंद आहे, ते ते हे करतात ती म्हणजे चिट्ट्या चिट्ट्या हे देतात ते बंद आहे सगळं.
OPD बंद आहे फक्त. गोळ्या औषध तिथं.
आता कधी होईल सुट्टी? कधी होईल तुम्हाला? कधी होईल?
बघू तर नॉर्मल झालं, नॉर्मल झाल्याची कशी येते सुट्टी.
का व्हायचं नॉर्मल आता? तुमचे 12 दिवस झालं अजून बाळ दूध नाही काय नाही.
होते होते
आ
होते होते कवर होते.
<laughs>
<laughs> जशी कंडिशन आहे तसं ठेवावं लागते बाळाला.
नांदेडवरून आहेत हे भाऊ, एवढ्या लांबून. असेच आमचे बोलता बोलताच असं आम्ही म्हणजे दोस्तींना दोस्त झाला आणि इथल्या इथंच अजून आहेत दोन चार भाऊ मध्ये. आम्ही असं इकडं संध्याकाळी पाणी हाटेवर नाश्ते या संकट जातो. एकट्याला पण करमत नाही, एकट्याला पण बोर होतं इथं बसायला. त्याच्यामुळं दोघं तिघं असले की म्हणजे काय वाटत नाही कोणी एखादा बोलायला आहे. चला मित्रांनो, आता उद्या काय व्हिडिओ येणार नाही आपला, तर बाय. आता तर जायचं का
चला की
कुठं? कुठं जायचं?
तिकडे जाऊ, कुठे जायचं, दिवस काढायचे कसे तरी, कसं करून जायचं इथं.
ह्यांनी पण लय बोर व्हायला लागलंय मला. कालच म्हणले ते काय असं बस तिथं एकटेच येऊन.
काय करणार, घरी जाऊन काय करायचं मग? बाळाला चांगलं नसल्यास मग.
हो बा चांगलं असेल काय करायचं घरी जाऊन. मी एकदा काय करतो, घरी जाऊन येतो, म्हणजे कपडे हे आणायचे मला, काही नाही कपडे हे आणतो उद्या.
या या या, आमच्या इथेच कपडे घेऊन भाऊ आमचा.
घेतात का भाऊ? हां,
सगळ्या टायमाला येतं घ्यावा पाहून.
आता कपडे घेतो आणतो इकडं, म्हणजे आंघोळ करायला येते. अजून काय सांगितलं नाही किती दिवस काय नाही, त्याच्यामुळं आता जातो थोडं काहीतरी नाश्ता आणि म्हणजे जेवण पोहे खावं लागेल जाऊन, भूक लागली मला एक तर. चला भाऊ मग मोठा
चला उठा उठा.
चला जातो. तुमचे पण झाले का जेवण सगळ्यांचे? बाय मित्रांनो.